नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला Navratri सप्तमी या व्रताची कथा सांगणार आहे. त्या अगोदर एक विनंती आहे, ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. ही कथा आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. प्राचीन काळी शुंभ आणि निशुंभ नावाचे दोन बलाढ्य राक्षस भाऊ होते. त्यांनी कठोर तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केले. शुंभ आणि निशुंभाने हजारो वर्षे अखंड तपस्या केली. अखेर या त्यागाने संतुष्ट होऊन साक्षात ब्रह्मदेव प्रकट झाले. ब्रह्मदेव म्हणाला, हे दैत्यबंधूंनो, तुमची तपश्चर्या मला प्रसन्न झाले. वर मागा, काय हवे आहे? तेव्हा त्या दोघांनी कपटीवर मागितला, प्रभो, आम्हाला कुठल्याही पुरुषाच्या हातून मृत्यू येऊ नये. ब्रह्मदेवाने त्यांना वरदान दिले, कुठलाही पुरुष त्यांना मारू शकणार नाही, फक्त एका स्त्रीच्या हातून त्यांचा वध होऊ शकेल. या वरदानामुळे शुंभ आणि निशुंभ असे समजू लागले की आता जगात अशी कोणतीही स्त्री नाही जी त्यांना पराभूत करू शकेल आणि ते अजरामर झाले आहेत. वरदानाच्या गर्वाने त्या दोघांनी उन्मत्त होऊन संहार सुरू केला. शुंभ आणि निशुंभाने स्वर्गातील इंद्राला आणि देवतांना पराभूत करून स्वर्गसिंहासन बळकावले. ते ऋषीमुनींना त्रास देऊ लागले, त्यांच्या तपोयज्ञांना भंग पाडू लागले आणि पृथ्वीभर दहशत निर्माण केली. संत आणि देवता यांना त्यांच्या अत्याचारांचा सामना करावा लागला. दैत्यांच्या जोरावर ते स्वतःलाच सर्वशक्तिमान समजू लागले होते. सांगितले जाते की एकदा शुंभ आणि निशुंभाने अंगिरस नावाच्या महर्षींच्या आश्रमावर हल्ला चढवला होता. ध्यानस्थ त्या तपस्वी ऋषींच्या यज्ञकुंडात दैत्यांनी पाय घालून हवन विफल केले आणि त्यांना दम देऊ लागले, आम्हालाच वंदना करा नाही तर प्राणांनाच मुकाल, अशी धमकी देऊन त्यांनी अंगिरसांना मोठी मारहाण केली. अशा रीतीने हे राक्षस संत महात्म्यांनाही त्रास देत होते. दिव्यशक्तीचे धनी असलेले ऋषीमुनी देखील या जुलमी अत्याचारांसमोर हतबल झाले होते. इंद्र आणि इतर सर्व देव अखेर शिवशंकराच्या चरणी शरण गेले. व्याकुळ इंद्राने सारा वृत्तांत महादेवांना निवेदन केला. भगवंत, त्या राक्षसांनी आम्हा देवतांना स्वर्गातून हाकलून लावले आहे. त्यांच्या भयानक शक्तींपुढे आम्ही असहाय्य झालो आहोत. आमचे रक्षण आता आपणच करावे. महादेवांनी हे संकट पार्वती देवीशिवाय टळणार नाही हे ओळखले आणि सुचवले की सर्व देवांनी मिळून आदिशक्तीची आराधना करावी. हे ऐकताच ब्रह्मदेव, विष्णू आणि समस्त देवगण मानसरोवरच्या तीर्थावर जाऊन मनपूर्वक देवीची स्तुती करू लागले. हे आदिशक्ती, संपूर्ण विश्वाची जननी, आमचे रक्षण कर, अशी आर्त प्रार्थना ते करू लागले. देवगण विविध मंत्रांनी आणि स्तोत्रांनी देवीला पुकारू लागले. तू आदिशक्ती विश्वाची जननी आणि तारणहार आहेस, दीनांचे रक्षण करणारी माता आहेस, आम्हाला वाचव, अशी त्यांची विनवणी सुरू होती. त्या क्षणी पार्वतीदेवी मानसरोवर सरोवराजवळ स्नानासाठी जात असताना देवतांची प्रार्थना तिच्या कानावर पडली. देवतांचे हालपेष्टे कळताच पार्वतीच्या हृदयात करुणा दाटून आली. जगाच्या कल्याणासाठी काहीतरी उपाय करणे आवश्यक होते. तिने मनोमन महामायेचे स्मरण केले आणि आपल्या अंगातून एक तेजस्वी दिव्य रूप प्रकट केले. पार्वतीने त्या नवप्रकट तेजस्वी देवीला आशीर्वाद देत सांगितले, हे देवी, आता जा आणि त्या दुष्ट असुरांचा संहार करून देवतांना मुक्तता दे.
तिचे वचन घेत नवीन देवी युद्धासाठी सिद्ध झाली. त्या तेजस्वी कनकमय कांतियुक्त देवीचे रूप प्रकट झाले. तिचे रूप तेजस्वी तर होतेच, पण अत्यंत मनोहरही होते. चेहऱ्यावर शांत मंदस्मित, कमळदलासमान लोभस डोळे आणि अंगावर सोनेरी अलंकारांची प्रभा दिसत होती. पार्वतीच्या देहातून प्रकट झाल्यामुळे त्या देवीला कौशिकी असे नाव पडले. त्याच क्षणी पार्वतीचे स्वतःचे स्वरूप काळवंडून गेले आणि तिचा वर्ण काळाकुट्ट झाला. त्यामुळे त्या काळवंडलेल्या रूपाला कालिका अर्थात कालरात्री असे नाव मिळाले. त्या दिव्य देवीचे तेज इतके अद्भुत होते की तिच्या प्रकाशाने चारही दिशा उजळल्या. हिमालयाच्या एका उंच निर्जन शिखरावर ती देवी शांतपणे आसनस्थ झाली. तिच्या पाठीशी तिचे वाहन सिंहही सावध उभे होते. इतक्यात शुंभ आणि निशुंभाच्या सैन्यातील दोन असुर मित्र चंड आणि मुंड त्या प्रदेशातून जात असताना त्यांनी या नवप्रकट देवतेचे दर्शन घेतले. देवीचे अनुपम सौंदर्य पाहून ते दोघे थक्क झाले. त्यांनी तत्क्षणी आपल्या स्वामींकडे परत जाऊन त्या अद्वितीय सौंदर्याची महिमा शुंभ आणि निशुंभानं सांगितली. शुंभ आणि निशुंभ ते वर्णन ऐकताच प्रचंड आनंदित आणि उत्सुक झाले. तिन्ही लोकांत इतकी अनुपम सुंदरी असल्याचे कळताच लोभी शुंभाने ठरवले की ती देवी त्याने आपल्या राजवाड्यात आणलीच पाहिजे. स्वर्ग, मर्त्यलोक आणि पाताळ या तिन्ही लोकांवर अधिराज्य गाजवणाऱ्या अहंकाराने शुंभ म्हणाला, जगातील सर्व सुंदर वस्तूंवर माझा हक्क आहे. त्या अद्भुत देवीने माझी राणी व्हावे यासाठी मी काहीही करायला तयार आहे. निशुंभही त्यास अनुमोदन देत उद्गारला, निश्चितच भ्राता, तिला जिंकण्यासाठी जे काही करावे लागेल ते करूया. मग शुंभाने आपल्या दरबारातील एका दूताला आज्ञा दिली, जा त्या देवीला आपला संदेश दे. तिने आमच्याकडे येऊन आमच्याशी लग्न करावे अशी आमची इच्छा आहे. दूत विनम्रपणे त्या हिमालय शिखरावर देवीकडे पोहोचला. तेजोमय तेजाने वलयाकृत देवी ध्यानावस्थेत बसलेली होती. दूताने तिच्यासमोर नतमस्तक होऊन आदराने सांगायला सुरुवात केली, महामये, माझे स्वामी महाबली शुंभराज आणि त्यांचा भाऊ निशुंभ यांनी तुम्हाला संदेश पाठवला आहे. त्यांनी त्रिभुवन जिंकले आहे. त्यांच्या पराक्रमासमोर कोणीही तग धरू शकत नाही. ते अमर आहेत आणि अफाट ऐश्वर्याचे अधिपती आहेत. पृथ्वीवर कोणताही राजा त्यांच्या इतका सामर्थ्यवान किंवा वैभवशाली नाही. अशा अजिंक्य सम्राटाशी विवाह करण्याची संधी तुम्ही नक्कीच स्वीकाराल अशी त्यांच्या मनाची अपेक्षा आहे. कृपा करून आमच्यासोबत त्यांच्या राजवाड्यात चला. माझ्या स्वामींची इच्छा आहे की तुमच्यासारखी अप्रतिम सुंदरी त्यांच्या पत्नीच्या रूपाने विराजमान व्हावी. देवीनं हलके स्मित करत शांत स्वरात उत्तर दिले, दूतराज, तुमच्या स्वामींची मला वरण्याची इच्छा आहे याबद्दल मी त्यांची आभारी आहे. पण त्यांना माझी एक अट मान्य करावी लागेल. मी एक प्रतिज्ञा घेतली आहे. जो कोणी युद्धात मला पराजित करील आणि बलपूर्वक मला जिंकून नेईल त्यालाच मी पती म्हणून स्वीकारीन.
त्याआधी मी कोणाच्याही समोर शरण जाणार नाही. देवीचे हे ठाम वचन ऐकताच दूत क्षणभर स्तब्ध झाला. क्षणभर संभ्रमित झालेल्या दूताने पुढे होऊन धीटपणे विचारले, देवी, माझे स्वामी अजिंक्य आहेत. आजपर्यंत त्यांना कुणीही पराभूत करू शकलेले नाही. तुम्ही खरोखर त्यांना युद्धाचे आव्हान देत आहात का? देवीने हसतमुखाने उत्तर दिले, होय, मी माझी अट स्पष्ट सांगितली आहे. तुमचे स्वामी इतकेच अपराजित असतील तर त्यांना चिंतेचे कारण नसावे. देवीचे निर्धारयुक्त शब्द ऐकून दूत निरुत्तर झाला. काही अधिक न बोलता त्याने नम्रतेने देवीला प्रणाम केले आणि तात्काळ परतला. दरबारात परत जाऊन दूताने देवीचा निरोप शुंभ आणि निशुंभाला सांगितला. ऐकताच राक्षसराजांच्या चेहऱ्यावर क्रोधाचा पुळका उठला. अतिशय उद्धट आहे ती, शुंभ डरकाळी फोडून गरजला. त्या एका स्त्रीची एवढी हिंमत की माझ्यासारख्या जगज्जेत्याला अट घालते. निशुंभही दात ओठ खाऊन चावरा स्वरात म्हणाला, तिला स्वतःच्या शक्तीबद्दल भ्रम झाला आहे. चला आपण तिचा अभिमान चुरडून तिला फरफटत आणूया. शुंभने तत्क्षणी आपल्या प्रधान सेनापती धूम्रलोचनाला आज्ञा दिली, एक विशाल सेना घेऊन जा आणि त्या स्त्रीदेवीला पकडून माझ्यासमोर हजर कर. ती स्वतःहून येत नसेल तर तिला जबरदस्तीने फरफटत आणा. धूम्रलोचना असंख्य राक्षसांचे भयंकर सैन्य घेऊन अवघड पर्वत चढून देवीच्या निवासस्थानापर्यंत आला. त्या अंधाऱ्या दुष्ट फौजांनी साऱ्या परिसरावर भयकंप पसरवला. पर्वतशिखरावर शांत आसनावर तपस्येत असलेल्या देवीसमोर धूम्रलोचनाने गर्जना करून ललकारले, ऐक सुंदर स्त्रिये, माझ्या स्वामींचा हुकूम आहे की तू त्वरित आमच्यासोबत यावेस. जर आली नाहीस तर आम्ही तुला फरफटत घेऊन जाऊ. त्याचा उद्धट सूर कानावर पडताच देवीच्या कपाळावर रागाची आठी उमटली. ती निर्धाराने म्हणाली, अरे दुष्ट राक्षसा, मी तुझ्या स्वामींच्या धमक्यांना अजिबात भीक घालणार नाही. जर मला न्यायचे असेल तर युद्धात मला पराजित करूनच ओढून न्यायला लागेल. धूम्रलोचनाने संतापून जाहीर आदेश दिला, ही स्त्री आमच्या आज्ञेचे उल्लंघन करते आहे, पकडा हिला. क्षणार्धात असंख्य असुर देवीकडे झेपावले. देवीने डोळे उघडत प्रचंड हुंकार भरला. तिच्या तडफदार गर्जनेने धूम्रलोचना जागच्या जागी राख झाला असे म्हणतात. त्याच्या सैन्यावरही देवीच्या वाहनाने सिंहाने झडप घालून असंख्य राक्षसांचा चिरडून टाकला. काही क्षणांतच संपूर्ण सेना नष्ट झाली. धूम्रलोचनाचा आणि त्याच्या सैन्याचा संपूर्ण विनाश झाल्याची वार्ता शुंभ आणि निशुंभाच्या कानांवर पोहोचताच ते प्रचंड संतापले. आता त्यांनी साध्या लहान सैनिकांवर विसंबून राहणे योग्य नाही असे ओळखून त्यांनी आपल्या दोन महाभीम सेनानींना चंड आणि मुंड स्वतः पुढे जाण्याची आज्ञा केली. त्या दोघांनीही प्रचंड असुरसेना घेऊन देवीला चारही बाजूंनी वेढले आणि सर्व दिशांनी भीषण आक्रमण सुरू केले. चंड आणि मुंड रथांवर आरूढ होऊन युद्धभूमीवर आले. देवीला पाहताच चंड खदखदून हसला आणि गरजला, स्त्री, आम्ही तुझा गर्व गळून पाडायला आलो आहोत. आमच्या स्वामींचा अपमान केल्याची शिक्षा म्हणून तुझे शिर छाटून शुंभराजांच्या चरणी अर्पण करू.
मुंडही गरजला, शहाणी असशील तर अजूनही वेळ गेलेली नाही. आमच्या स्वामींची दासी बनण्याचा मान मान्य कर, नाही तर आजच तुझे मस्तक उडवू. या निर्ढावलेल्या धमक्यांनी देवीचे डोळे रागाने लाल झाले. पण ती अत्यंत शांत स्वरात उत्तरली, निर्लज्ज असुरांनो, माझे शिर धडावेगळे करण्याची भाषा करता? आधी स्वतःची मस्तके तुमच्या धडावर टिकतात का ते पहा. देवीने इतक्या प्रचंड सैन्याचा वेढा पाहताच क्रोधाने भुवया उंचावल्या. त्या संतापात तिच्या कपाळातून अचानक एक भयंकर काळी शक्ती प्रकट झाली. देवीच्या शरीरातून साकारलेली ती काळवंडलेली आकृती म्हणजे महाकाली देवी होय. तिचा वर्ण काळ्या अंधाऱ्या रात्रीसारखा होता. विस्कटलेले केस मोकळे सुटले होते, गळ्यात मानवी मुंडक्यांची माळ होती आणि हातात तलवार व खड्ग घेऊन ती अट्टहास करत युद्धभूमीवर अवतीर्ण झाली. हीच देवी कालरात्री दुर्गेचे पराकोटीचे क्रोधरूप, जिने आपल्या भीषण रूपाने असुरांच्या काळजात धडकी भरवली. महाकालीने क्षणाचाही विलंब न लावता असुरांवर तुटून हल्ला केला. तिच्या हातातील चमचमणाऱ्या खडगाचे सपासप घाव बसताच असुरांची धडावेगळी मुंडकी जमिनीवर लोळू लागली. तिच्या विक्राळ आवेशाने असुरसेना थरथर कापू लागली. काही क्षणांतच महाकालीने चंड आणि मुंड या दोन्ही सेनापतींचीही मस्तके धडापासून विभक्त केली. त्या दोघांचे रक्तबंबाळ शिशे तिने केसांनी धरून उचलली आणि विजयी आवेशात ती शिरदेवी अंबिकेसमोर आदरांजलीसारखी अर्पण केली. हे पाहून तेजस्वी अंबिका देवी प्रसन्न झाली. तिने त्या काळ्या उग्र रूपाला वरदान देत म्हटले, हे देवी, तू चंड आणि मुंड ह्या दोन्ही उन्मादी असुरांचा संहार केलास. आता तुझे नाव चामुंडा म्हणून युगानुयुगे स्मरणात राहील. महाकालीच्या त्या चामुंडा रूपामुळे उरलेली असुरसेना देखील भयाने गळून पडली. देवीच्या पराक्रमाने असुरांची अख्खी फौज हादरली असली तरी युद्ध अद्याप संपले नव्हते. शुंभ आणि निशुंभ अजूनही प्रचंड सैन्य गोळा करून लढण्यासाठी सिद्ध होते. वाढता संग्राम पाहून देवी अंबिकेने एक अद्भुत लीला केली. ब्रह्मा, विष्णू, महेश, इंद्र इत्यादी सात देवतांच्या तेजातून सात शक्तिशाली देव्या अवतरल्या आणि युद्धभूमीवर देवीच्या सहाय्यास उभ्या राहिल्या. ब्राह्मणी, वैष्णवी, माहेश्वरी, कौमारी, वाराही, नारसिंही आणि ऐंद्री या सप्तमातृका देवी प्रकट होताच त्यांनी असुरसेनेवर तुटून पडून लक्षावधी दैत्यांचा संहार सुरू केला. हे पाहून शुंभ आणि निशुंभ दोघे अधिक अस्वस्थ झाले. आता त्यांना एक नव्हे तर एकाऐवजी आठ आठ देवतारूपी शक्तींशी लढावे लागणार होते. त्यांनी आपल्या ताफ्यातील एक अद्वितीय अस्त्र बाहेर काढले, रक्तबीज नावाचा महाभयंकर असुरयोद्धा. शुंभ आणि निशुंभाने गर्जना करीत रक्तबीजाला युद्धात उतरायला सांगितले. रक्तबीज इतका विक्राळ होता की ब्रह्मदेवाच्या वरदानामुळे त्याला अभेद्यवर प्राप्त झाले होते.
त्याच्या रक्ताचा जमिनीवर पडलेला प्रत्येक थेंब नवा रक्तबीज जन्माला घालील. असा अजेय योद्धा पाठवल्यामुळे शुंभ निशुंभाला पुन्हा एकदा विजयाची आशा वाटली. रक्तबीज प्रचंड गर्जना करत आपला अफाट असुरदल घेऊन युद्धभूमीवर उतरला. येताक्षणीच त्याने आपली गदा फिरवत देवीकडे भिरकावली. देवीने ती अफाट शक्तीने थोपवली आणि परत भिरकावून दिली. मग देवी पुढे सरसावत भाल्यासारखा त्रिशूळ रक्तबीजाच्या छातीत खुपसला. त्रिशूळाची तीक्ष्ण धार लागल्याबरोबर त्याच्या छातीमधून लाल रक्ताचा फवारा उडाला. जमिनीवर त्या रक्ताचे थेंब पडताच जादूसारखे प्रत्येक थेंबापासून एक नवा रक्तबीज ताडकन उभा राहिला. पाहता पाहता असंख्य रक्तबीज असुर रणांगणावर निर्माण झाले आणि देवीला चारही बाजूंनी घेरून आक्रमण करू लागले. हाच तो प्रसंग जिथे देवीला पहिल्यांदा क्षणभर कठीण वाटू लागले. या असुराला कसे हरायचे असा विचार तिच्या मनात येऊन गेला. त्या नव्या असुर कल्लोळात रक्तबीज खदखदून हसला आणि गरजला, हा हा हा, मला मारणे अशक्य आहे देवी. माझ्या रक्ताच्या प्रत्येक थेंबातून माझे नवे रूप जन्माला येते. आता इतक्या रक्तबीजांना रोखण्याची ताकद तुझ्यात उरलेली नाही. शरणागती पत्करणे हाच एक मार्ग उरलाय तुझ्यासाठी. त्या दैत्याच्या अहंकारी हास्यानं देवीच्या चेहऱ्यावर क्षणभर चिंता उमटली. देवीने तत्परता दाखवत तिच्या महाकालीकडे इशारा केला आहे, काल रात्री रूपिणी लवकर या असुराचे रक्त जमिनीवर पडण्याआधी पिऊन टाक. देवी कालीने त्वरित प्रचंड झेप घेतली. तिने आपली लांब लाल जिव्हा बाहेर काढली आणि देवी जेव्हा जेव्हा रक्तबीजाला जखमी करू लागली तेव्हा तेव्हा त्याच्या शरीरातून उडणारे रक्ताचे थेंब काली आकाशातच टिपून गिळू लागली. देवी अंबिका अखंड प्रहार करत राहिली आणि प्रत्येक घावाने उसळणारे रक्तकण क्षणभरही न दवडता काली पिऊ लागली. रणभूमीवर रक्तबीजाच्या असंख्य विभ्रमांनी उच्छाद मांडला होता, पण देवीची कालरात्री प्रत्येक जन्मलेल्या दैत्याला तत्काळ गिळंकृत करत होती. अखेरीस देवी कालीने स्वतःचे रूप प्रचंड विस्तारले आणि निर्माण होणाऱ्या सर्व रक्तबीजांच्या प्रतिकृती उचलून आपल्या विशाल मुखात फेकू लागली. थोड्याच वेळात रक्तबीजाचे सारे विभ्रम तिच्या उदरात विलीन झाले. त्या क्षणी देवी अंबिकेने एक प्रचंड उडी घेतली आणि आपल्या दिव्य तलवारीने मूळ रक्तबीजाचा शिरच्छेद केला. रक्तबीज जमिनीवर कोसळताच त्या भयंकर संकटाचा अंत झाला. आता युद्धाच्या शेवटच्या टप्प्यावर शुंभ आणि निशुंभ या राक्षसबंधूंनी स्वतःच युद्धभूमीवर उतरण्याचा निर्णय घेतला. इतके दिवस इतरांना पुढे करून चालवलेला तो रणनृत्याचा खेळ आता त्यांना स्वतः पूर्ण करावा लागणार होता. त्यांनी उरलेल्या काही मोजक्या सैनिकांना एकत्र केले आणि शेवटच्या लढाईसाठी मैदानाकडे कूच केले. शुंभने तेजस्वी सुवर्ण कवच परिधान केले होते आणि तो आपल्या रथावर आरूढ झाला. निशुंभनेही हातात तलवार व भाला घेऊन पायदळाने मोर्चा धरला. दोघांच्या डोळ्यांत सुडाग्नी धगधगत होता. एकीकडे देवीच्या बाजूने विजयाचा आत्मविश्वास दिपत होता, तर दुसरीकडे हे दोघे भयंकर असुर सुडाच्या ज्वालेने पेटून उठले होते.
निशुंभाने शुंभाकडे कटाक्ष टाकत जिगरदार आवाजात उद्गारले, भ्राता, त्या मायादेवीने आपली अर्धी सेना नष्ट केली आहे. आता तिचा संहार करण्यास मीच जातो. शुंभानेही दात ओठ घालत मान डुलावली, ठीक आहे, पण सावध जा. ती साधी नाही, तिच्या मागे प्रचंड मायाशक्ती आहे. असे म्हणून शुंभ थांबला आणि निशुंभ रणांगणावर उतरला. निशुंभ पुढे सरसावला आणि देवीच्या वाहन सिंहावर चालून आला. त्याने आपला खड्ग उपसून सिंहावर घाव घातला. ते पाहताच देवीच्या सहाय्यक शक्तींनी एकत्र प्रतिहल्ला केला. ऐंद्राणीने तिच्या वज्राने वार केले, वैष्णवीने सुदर्शन चक्र फिरवले आणि इतर देवींनीही आपापली अस्त्रे वर्षाव केली. त्याचवेळी स्वयं देवी अंबिकेने तिचा त्रिशूळ निशुंभाच्या छातीत खुपसला. या सर्व आघातांच्या एकत्रित माऱ्याने निशुंभ छिन्नविच्छिन्न होऊन जमिनीवर कोसळला. निशुंभाचा असा अंत होताच त्याच्या उरलेल्या सैनिकांचे धैर्यही गळाले आणि ते जीव वाचवण्यासाठी पळून गेले. एक क्षणासाठी शुंभाच्या मनात ब्रह्मदेवाच्या वरदानाचे शब्द चमकून गेले, कोणत्याही पुरुषाच्या हातून तुझा वध होणार नाही. त्या वरदानाचा त्याला प्रचंड गर्व होता, पण प्रत्यक्षात देवीच्या रूपाने एका स्त्रीच्या हातूनच त्यांचा विनाश होत होता. हे सत्य जाणवताच शुंभ आणखीन प्रचंड संतापला आणि असुरी गर्जनेसह युद्धासाठी पुढे सरसावला. आता रणांगणावर शुंभ एकटाच उरल होता. आपल्या अख्ख्या लष्कराचा आणि लाडक्या भावाचा संहार पाहून तो संतापाने थरथरू लागला. क्रोधाने त्याचे नेत्र अग्निप्रमाणे लाल भडक झाले. समोर उभ्या असलेल्या अष्टभुजा अंबिका देवीकडे आणि तिच्या अवतीभोवती असलेल्या शक्तिदेवींकडे रोखून पाहत तो चित्कारला, अहो देवी, मोठे कौतुक वाटते आहे तुमच्या शौर्याचे, पण तुमच्यासारख्या देवीला लाज नाही वाटत का? एकट्या शुंभाला हरवायला इतक्या सहकारी देवींची मदत घेतली? हिंमत असेल तर त्या सगळ्यांना मागे हटवून माझ्याशी एकटीने सामना करून दाखवा. गर्विष्ठ शुंभाचे शब्द ऐकताच देवी अंबिका खळखळून हसली. तिचे रौद्र रूप अद्याप प्रज्वलित होते. ती खणखणीत आवाजात म्हणाली, मूर्ख असुरा, या सगळ्या देव्या माझ्याच शक्तीची विविध रूपे आहेत. या जगतात मला सोडून दुसरी स्वतंत्र शक्ती नाही. मीच एकमेव शक्ती आहे. असे म्हणत देवीने आपल्या आधिभौतिक सामर्थ्याने तिच्या आसपासच्या सर्व शक्तिदेवी क्षणार्धात स्वतःमध्ये विलीन करून टाकल्या. पाहता पाहता देवी पूर्णपणे एकटी उभी राहिली, पण तिच्या तेजाने आकाश टिपून गेले. शुंभ क्षणभर गोंधळला, पण नंतर प्रचंड क्रोधाने ओरडत तिच्यावर धावला. त्याने आपला परशु उगारून देवीवर जोरदार प्रहार केला, पण देवीने आपली ढाल पुढे करून तो सहज रोखला. शुंभाने आणखी एक प्रचंड गर्जना करून तलवार चालवली. देवीनेही आपली तलवार धडाडवत प्रतिकार केला. दोघांमध्ये भयंकर द्वंद्वयुद्ध सुरू झाले. त्यांच्या त्या संग्रामामुळे पृथ्वी हलू लागली, आकाशात विजा कडाडल्या आणि आसपासचे पर्वत घुमू लागले. त्या गगनभेदी लढाईने अवघे रणदंगल थरारले. अखेर देवीला संधी मिळाली. तिने अमोघ वेगाने आपला त्रिशूळ शुंभाच्या छातीत घुसवला. त्रिशूळ आरपार घुसताच शुंभाने एक भीषण किंकाळी केली आणि त्याचा देह निर्जीव खाली कोसळला. महान असुर शुंभाचा असा अंत झाला.
शुंभ आणि निशुंभाच्या मृत्यूसह युद्धाचा संपूर्ण शेवट झाला. देवऋषी आणि मानव सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. सर्वत्र आनंदोत्सव साजरा होऊ लागला. देवतांनी पुन्हा आपापली स्थानं मिळवली. इंद्रादी देवांनी एकत्रित जयघोष केला, जय जगदंबे दुर्गे, जय अंबे कालरात्री, तुम्ही त्रैलोक्याचा उद्धार केला असा गजर अवघ्या आकाशात घुमला. स्वर्गात अप्सरांनी आनंदाने नृत्यगान केले. गंधर्वांनी मधुर गीतांच्या तालावर देवीची स्तुती भरली पुष्पवृष्टी केली. पृथ्वीवर मानवांनीही जल्लोष केला आणि विजयोत्सव साजरा करीत देवीची महिमा गाऊ लागले. जरी युद्ध जिंकले गेले होते तरी देवीचा रौद्र आवेश पूर्णपणे शांत झालेला नव्हता. तिचे रूप अद्याप महाकालीच्या प्रचंड उग्रभावातच होते. रणभूमीवर साचलेल्या रक्ताने भूमातेचा अंचल लाल झालेला होता आणि देवतांच्या विजयी घोषातही देवी कालीचे भयानक हास्य घुमत होते. तिच्या क्रोधाग्नीमधून एक विध्वंसक तांडव नृत्य सुरू झाले. देवीचे तांडव इतके भयंकर झाले की पृथ्वीला हादरे बसू लागले. तिच्या प्रत्येक पावलागणिक भूमी थरथर कापत होती. तिच्या नेत्रांतून अग्निज्वाळा तर श्वासातून ज्वालामुखी बाहेर पडत होता. असे भासू लागले की जर तिचा कोप लवकर शांत झाला नाही तर ती संपूर्ण सृष्टीचा नाश करून सोडेल. हे भयावह दृश्य पाहून सर्व देवगण व्याकुळ झाले. देवीचा कोप शांत करणे अत्यावश्यक असल्याचे त्यांना पटले. देवगणांनी घाईघाईने महादेव शंकराची प्रार्थना केली. प्रभू, आपल्या अर्धांगिनीचा रौद्रकोप शांत करा, नाही तर संपूर्ण जग भस्मसात होईल, अशी त्यांची आर्त विनवणी होती. प्रसन्नवदन भगवान शिव तत्क्षणी प्रकट झाले आणि तांडवमग्न देवीसमोर उभे राहिले. त्यांनी शांत प्रेमळ स्वरात देवीला विनंती केली, हे देवी, आता कोप आवरा. शत्रूंचा संहार पूर्ण झाला आहे. पण त्या क्षणी देवी काली कोणत्याही शब्दांकडे दुर्लक्ष करून आपल्या नर्तनात तल्लीन होती. तिच्या डोळ्यांसमोर अद्याप युद्धज्वराचा लाल तिटकारा फिरत होता. शेवटी शिवशंकरांनी एक युक्ती योजली. त्रिनेत्रधारी महादेव स्वतः पृथ्वीवर आडवे झाले आणि आपले शरीर देवीच्या मार्गात अर्पण केले. प्रचंड आवेशात तांडव करणाऱ्या देवीचा पाय अचानक त्या सजीव शय्येवर पडला. काहीतरी आपल्या पायाखाली आल्याचे जाणवताच तिने खाली पाहिले. तिच्या चरणांखाली तिचे पती भगवान शंकर स्वतः शांत हास्य करत पडले होते आणि वरती तिला निरक्षीर नजरेने पाहत होते. हे दृश्य बघताच देवी एका क्षणात भानावर आली. आपल्या पायाखाली स्वामी शिव असल्याचे पाहून देवीला अतोनात लज्जा वाटली. तिने विलक्षण आश्चर्याने आणि अपराध भावनेने आपली जीभ बाहेर काढली आणि पटकन पाय मागे घेतला. तिचा रौद्रकोप क्षणार्धात निवळून गेला. तिचे उग्र महाकाली रूप लोप पावले आणि ती सौम्य पार्वतीच्या रूपात परतली. देवीने भगवान शंकरांच्या चरणांवर मस्तक ठेवून क्षमा मागितली. शिवांनी प्रसन्न हसत तिला उचलून उभे केले आणि तिच्या कपाळावर प्रेमाने हात फिरवला. संपूर्ण चराचराने सुटकेचा निश्वास सोडला. देवतांनी आनंदातिरेकाने देवीची महास्तुती केली आणि शंकरासह तिला वंदन केले. आदिशक्तीने अखेर विश्वाचे रक्षण केले होते.
तिने सर्व देवांना आश्वासन दिले की भविष्यात जेव्हा जेव्हा अधर्माचा अंधार फोफावेल तेव्हा त्याच्या विनाशासाठी ती पुन्हा अवतार घेईल. त्या दिवशी देवीने कालरात्री रूप धारण करून आसुरी शक्तींचा नाश केला. म्हणूनच नवरात्रोत्सवाच्या सातव्या दिवशी भक्त तिची विशेष पूजा करतात. तेव्हापासून देवी कालरात्री ही भक्तांना अभय देत सर्व अंधकार आणि अमंगल शक्ती दूर करण्याचे आश्वासन देत आली आहे. दानवदुष्ट आत्मे आणि नकारात्मक शक्तींचा नाश करणारी ही देवी भक्तांच्या जीवनातील सर्व अंधकार दूर करते. तिची आराधना करणाऱ्यांना ती निर्भयत्व आणि कल्याण प्रदान करते अशी श्रद्धा आहे. अशी ही कालरात्री देवीने शुंभ आणि निशुंभ या दुष्ट असुरांचा वध करून केलेल्या विजयाची पुरातन कथा. जर तुम्हाला ही कथा भावली असेल तर कृपया लाईक करा, कमेंट करा आणि अशाच भक्तिमय कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.